रोखणं कठीण झालंय. नक्की कुणाला रोखणं कठीण झालंय या बैलगाडा क्षेत्रामध्ये? आता एक टॉपचा एक नंदी आहे, तो संबंध महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय आणि नक्कीच स्वतःच्या पळण्याच्या जोरावर संबंध महाराष्ट्रात त्या त्या नंदीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलेला असा हा स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा काय कमालीच्या स्पीडनं पळतोय. आणि नक्कीच हा बैल, हा जो दुसऱ्यामधला जो बैल बैल आहे तो सगळ्या महाराष्ट्रानं बघितला ज्यावेळेस बकासूर सोबत पळाला होता श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये आणि तिथूनच या बैलाला सगळे ओळखू लागले. अगोदर कुणाला माहीत नव्हता, परंतु बकासूर सोबत पळाला आणि काय कुठे काय कसा गेला काय समजला, किती उंच शिखरावरती हा गेलेला आहे सर्जा. स्वर्गीय पंढरीशेठ फडके जर असते आज तर काय आनंद झाला असता त्यांना की त्यांचा काय एक नंदी आहे, त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये गुलालामध्ये सतत येतंय. खूप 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 आनंद होतोय आज सर्जा बकासूर सोबत जो पळालेला सर्जा, पंढरीशेठ फडके यांचा सर्जा काय कमाल केली आज या बैलाने. प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि नक्कीच आज ते प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले आहेत. महाराष्ट्र केसरी दुसऱ्याच्या मैदानातील मानकरी झालेले आहेत आणि चांगली साथ लाभलेली होती त्याला चिमण्या, जो अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या आहे. एक चिमणा एक टॉपचं हत्यार आहे या बैलगाडा क्षेत्रातील. कोणताही कसाही असू द्या त्याच्यासोबत पैरा तो नक्कीच गुलालामध्ये त्याला घेऊन जातोच आणि नक्कीच चिमणी आणि सर्जाचं समीकरण आज जुळलं आणि काय गाडी पळाली, का मस्तच गाडी पळाली. आणि याच्या मैदानामध्ये ते प्रथम क्रमांकाचे मानकरी होती. गाडी पब्लिकनं लागलेली होती, एक नंबर फाटीवरनं का सात नंबर फाटीवरनं लागलेली गाडी होती आणि नक्कीच डोळ्याचं पारणं फेडलं आणि नक्कीच अनुभव छत्तीस ते सदतीस वर्षाचा अनुभवी असलेले दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर यांनी आज कमाल केले आणि नक्कीच खूप छान असं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांकाचा मानकरी या सर्जा दादा आणि अमित शेठ भाडळे यांच्या चिमण्याने मिळवलेला आहे. नक्कीच आता मी तुम्हाला सांगतो गुलाल कुणी कुणी मिळवलेला आहे या जोडीमध्ये. शाहिदभाई मुलानी नातेपुतेकरांचा जो सचिन नावाचा जो बैल आदतमधला तो धुमाकूळ घालतोय आणि नक्कीच त्यांच्याच दावणीतला हा देवा नावाचा बैल आहे. हॉटेल शाहिद हॉटेल सागर नातेपुते शाहिदभाई मुलानी यांचा जो बैल आहे दुसरा देवा या नावाचा, काय कमालीचा बैल पळाला. नक्कीच आज तो मैदानामध्ये चांगला गुलाल घेतला. गट सुट्टा सेमी गट सुट्टा सेमी सुट्टा आणि फायनलमध्ये चांगली कमाल केली, गुलाल घेतला आणि त्या दुसरा देवासोबत पळाला होता शुभम साळुंके यांचा सुंदर नावाचा भुंडा नावाचा बैल, काय तो सुद्धा चांगलाच पळाला. नक्कीच ते सुद्धा आजचे मैदानामध्ये गुलालाचे मानकरी होते आणि नक्कीच आजच्या गुलालामध्ये तीन नंबरची एक जोडी होती. म्हणजे एक नंबरचा मानकरी तुम्हाला सांगतोय, बाकीचे जे कोणाचे कितवे नंबर आले हे अजून मला माहीत नाही, परंतु कमेंट्समध्ये सांगा. पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांच्या नावाने तो बैल पळाला होता, त्यांचा रायफल नावाचा बैल होता, त्यासुद्धा बैलानं चांगलं गुलाल घेतला आणि त्याच्यासोबत पळाला होता निमगावकरांचा हिंद केसरी सावकार, तो सुद्धा आता एक टॉपचाच हत्यार आहे आणि नक्कीच टॉपचाच धावणीतला आहे तो. आणि निमगावकरांचा सावकार आणि खेडशिवापूरकरांची रायफल हे होते आजच्या गुलालामध्ये मानकरी. खूप खूप शुभेच्छा यांना सुद्धा पुढच्या मैदानासाठी. एक दुसरी एक जोडी होती वडूजकरांचा महाकाल ग्रुप यांचा वादळ नावाचा बैल होता. वधू वा वडूजचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये असा हा धुमाकूळ घालणारा वादळ आणि तो वादळ पळाला होता Naregaon Pune S P group Pune यांच्या इंद्रासोबत. आणि नक्कीच इंद्रा आणि वादळ हे आजच्या मैदानामध्ये गुलाल घेतला यांनी आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. आजच्या मैदानामध्ये गुलाल घेण्यात दुसरी एक जोडी आहे चंद्रकांत फौजी खटाव यांच्या नावाने ती गाडी पळाली होती. सुरल्या आणि ढवळकरांचा चकमक वेगळंच नाव आहे, नक्कीच वेगळंच नाव असू द्या पण शेवटी बैल पळणं महत्त्वाचं असतो. खूप छान जोडी पळाली, खूप खूप शुभेच्छा ढवळकरांच्या चकमकला आणि सुरल्याला. आणि आजच्या मैदानामध्ये घरचा साज सहजासहजी पळत नाही आणि नक्कीच पळला असा जिंजर कंपनी विसापूरकरांचा जो बकासूर सोबत फायनलमध्ये राहिलेला एक नंबर केलेला, हरण्यासोबत पळाला एक नंबर केलेला असा हा विसापूरकरांचा कार्तिक आणि त्याच्यासोबत पळाला वादळ. घरचाच साज पळाला होता आणि त्या घरच्याच साधनं दाखवून दिलंय की या बैलगाडा क्षेत्रामध्ये काय कमाल करतोय. हे होते आजच्या मैदानामध्ये गुलालाचे मानकरी. तसेच एक दुसरी एक जोडी आहे फोर बाय फोर तुफान आणि त्या तुफानसोबत पळाला होता पिले नावाचा बैल आणि नक्कीच या गाडीचं संगनमत झालेलं होतं बरं का. आणि त्या गाडीचं दुसरी एक गाडी होती राहुल कापले यांच्या नावाने ती गाडी पळ गाडी पळाली होती. त्यांचं नाव काय मला माहीत नाही त्या बैलांचं, परंतु या दोन्ही गाड्यांचं संगनमत झालं होतं. त्या संगनमतातली गाडी कुठली पळाली हेच माहीत नाही, परंतु कमेंट्समध्ये नक्कीच सुचवा ती गाडी कुठली होती. आणि नक्कीच शेवटची एक गुलालाची मानकरी होती वांजोळीकरांचा सर्जा आणि हा सर्जा पळाला होता पैलवान ग्रुप आंबोडे यांच्या गवळ्या या बैलासोबत. खूप खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या ज्या नंदींनी फायनलमध्ये जे गुलाल घेतलेला आणि नक्कीच खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. अशीच नावं संबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही करा, तुमच्या मालकाची नावे करा. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या दादा सर्जाला आणि चिमण्याला. धन्यवाद.